पैसे आमचे, कष्ट आमचे, मेहनत आमचे, अन्न आमचं, सगळं आमचं, लुटणं आम्हालाच. हे लूट थांबली पाहिजे. मराठीचा निर्णय बगर आंदोलनाचा झाला का नाही झाला? भावनेतला आहे. हिंदू बोलेगा तो एक होगा, मराठा बोलेगा तो एक होगा, ओबीसी बोलेगा तो एक होगा, मुसलमान बोलेगा तो एक होगा और दूसरा बौद्ध बोलेगा तो एक होगा, दलित होगा बोलेगा तो एक होगा, इंसान बोलेगा तो घर में बैठेगा. कायले करा लागते या मायची. अरे शेतकरी म्हणून एक व्हा रे. कुठल्या जातीचा असता तरी सोयाबीनला तेवढ्याच शेंगा लागते ना बे बाबा. तिथं जातीनुसार पिकते काय बे बाबा तुम्हाला? ते माती एक है और ये हमारा किसान धरती का भगवान है. जिस तरह पांडुरंग के लिए यात्रा निकली है, उस तरह Bacchu Kadu ने किसानों के लिए यात्रा निकाली है. ये हमारा पांडुरंग. आणि या पंजाबराव देशमुखांच्या या पापडवाड्याच्या गावातून वसंतराव नाईक यांच्या गावापर्यंत, साहेबराव जी यांच्या चिंचगावपर्यंत आम्ही जाणार आहोत. 150 किलोमीटर पायी जायचं. आमच्या भावानं सांगितलं अंदर चल, आम्हाला अंदर नेऊ नका. आम्हाला वाटतं एक एक पाऊल कमी झालं पाहिजे, एक एक किलोमीटर अंतर कमी झालं पाहिजे, कारण चालणं काही सोपं नाही आहे. आताच तर पायात गोळे आले लोकांच्या चालणार, बाकीचे मस्त असे गाडीतून बाय बाय करते. हा हा हा, अबे साय काय लव्ह मॅरेज करायला आला? म्हणजे आम्ही चलून आलो हे अलग, तो टोले देते साल हे ना, बघार नाही आहे पुऱ्या मिरचीची. आणि सोबत चला, कारण गर्दीवरच निर्णय होणार आहे और गर्दी नाही है तो निर्णय नहीं होने वाला है. म्हणून नाही आता आम्हाला काही तुम्ही त्रास.